त्याच्यावर आम्ही कटाची तर्री घालूया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs thirteen ninety four. आणि आज तुम्हाला मस्त अशी मिसळ बनवून दाखवणार, ती पण कोल्हापुरी फेमस झणझणीत तरीदार मिसळ बनवून दाखवणार आहे. चला तर मग मिसळीसाठी साहित्य घेतलेले आहे, चला दाखवते. हे मोड आलेले मोड आलेली मडकी घेतलेली आहे मी पाव किलो. दोन कांदे घेतलेले आहे वाटणासाठी, एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि पाव वाटी असं ओलं खोबरं घेतलेलं आहे. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी दोन चमचे आणि दीड चमचा काश्मीरी मिरचीची पावडर घेतलेली आहे. फोडणीसाठी राई घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, जिरा घेतलेला आहे आणि मसाला बनवायचा आहे ना म्हणून एक चमचा तीळ घेतलेले आहेत सफेद, सहा सात लवंग घेतलेली आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा शाही जिरं घेतलेला आहे, दहा पंधरा मिरी घेतलेली आहेत, एक चमचा खसखस घेतलेली आहे, एक चमचा धणे घेतलेले आहेत, हिरवी वेलची दोन घेतलेली आहे, अर्धा इंच दालचिनी घेतलेली आहे, एक मसाला वेलची घेतलेली आहे आणि लसणाच्या वीस पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच असं आलं घेतलेलं आहे. बटाटे घेतलेले आहेत, मी उकडून घेतलेले आहे, भाजी बनवायची आहे म्हणून. तेल घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. फोडणीसाठी कांदे घेतलेले आहे चार चिरून, ओली मिरची घेतलेली आहे आणि ओली कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. आणि हे बघा पाणी पण तापवत ठेवलेलं आहे, मडकी उकडत घालायची आहे म्हणून आम्हाला. ही बघा मटकी घेतलेली आम्ही, ती सहा तास भिजत ठेवलेली आणि नंतर ती आम्ही एका स्वच्छ कापड्यात अशी बांधून ठेवली रात्रभर आणि आता मी ती पाण्यात अशी ओतून दाखवते. पाणी मी तापत अगोदरच ठेवलेलं होतं, त्याच्यात आता ही आम्ही मटकी घालून घेऊया. त्याच्यात आम्ही चवीनुसार असं मीठ घालूया, अर्धा चमचा हळद घालूया आणि आता व्यवस्थित असं ढवळून घेऊया. आणि आता पंधरा मिनिटं अशी आम्ही ती उकडत ठेवूया झाकून. या बाजूच्या चुलीवर आम्ही एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यात एक चमचा असं तेल घालूया. तेल आमचं तापलेलं आहे, त्याच्यात एक चमचा धणे घालूया, जिरं घालूया एक चमचा, अर्धा चमचा शाही जिरं घालूया, मिरी दहा घातलेली आहे ती घालूया, लवंग सहा घालूया आणि व्यवस्थित असं परतून घेऊया एक मिनिट. त्याच्यात दोन हिरव्या वेलच्या घालूया, एक मसाला वेलची घालूया आणि दालचिनीचा अर्धा इंच तुकडा घालूया आणि एक चमचा तीळ घालूया आणि खसखस एक चमचा घालूया. त्याच्यात एक इंच आलं घालूया आणि वीस लसणाच्या पाकळ्या घालूया आणि दोन मिनिटं असं परतून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहे, मसाला व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. आता तो आम्ही काढून घेऊया. कांदे मी दोन घेतलेले आहेत, त्यांना असे कट लावून घेऊया आणि ते आता आम्ही चुलीत असे घालूया. आणि खोबऱ्याची सुकी वाटी आहे ती पण अशी चुलीत घालूया आणि ती अशी खरपूस भाजून घेऊया. बटाटे उकडून घेतलेले आम्ही, ते आता आम्ही सोलून घेऊया. सगळे आमचे बटाटे सोलून झालेले आहेत आणि ते आता आम्ही चमच्याने असे मॅश करून ठेवूया. हे बघा, खोबरं आमचं पहिल्यांदा असं व्यवस्थित भाजलेलं आहे, ते आता आम्ही काढून घेऊया. कांद्यांना जरा अजून पाच मिनिटं आहेत. हे बघा, कांदे पण आमचे खरपूस असे भाजलेले आहे चुली चुलीच्या निखाऱ्याने. बघा, आता ते आम्ही थंड व्हायला ठेवूया. हे बघा, खोबरं थंड झालेलं आहे, ते आता आम्ही कापून घेऊया. हे बघा, कांदे पण असे व्यवस्थित असे खरपूस असे भाजलेले आहेत, ते पण असे आम्ही कापून घेऊया. हे सर्व मसाले, खोबरं आणि कांदा पाट्या वरवंट्यावर असं व्यवस्थित बारीक फाईन पेस्ट करून घेऊया. आणि त्याच्यात हे पाव वाटी ओलं खोबरं ठेवलेलं आहे ते पण असं ॲड करूया आणि सगळं असं व्यवस्थित असं वाटण वाटून घेऊया. वाटण आमचं हे बघा वाटून झालेलं आहे आणि ह्या कांद्याचा आणि खोबऱ्याचा स्मोक असा सुटलेला आहे एकदम असा. चुलीत आम्ही ते भाजून वाटलेलं आहे ना, म्हणून स्मोकी असं वाटण झालेलं आहे बघा. ते आता आम्ही काढून घेऊया. आता पंधरा मिनिटं झालेली आहे. आता आमची मटकी उकडली काय ती बघूया. ही बघा, व्यवस्थित उकडलेली आहे. आता ती आम्ही गाळून घेऊया.
हे बघा, आता आम्ही गाळून घेतलेलं आहे आणि ते आता बाजूला ठेवूया. आणि हा कड आहे ना मटकीचा, त्याचे आम्ही रस्सा बनवूया तरीदार. चुलीवर आम्ही एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आम्ही हे आता एक वाटी असं तेल घालूया. आमच्या रश्श्याला तरी यायला पाहिजे ना, म्हणून जास्त तेल टाकायचं. तेल आता आमचं व्यवस्थित तापलेलं आहे. त्याच्यात आम्ही बारीक चिरलेले दोन कांदे घालूया. ते आता आम्ही असे लालसर होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असे परतून घेऊया. कांदा आमचा व्यवस्थित असा गोल्डन झालेला आहे आणि त्याच्यात आता आम्ही मसाले घालूया. दोन चमचे आम्ही कांदा लसूण मसाला घालूया आणि दीड चमचा काश्मीरी मसाला घालूया मिरचीचा आणि अर्धा चमचा हळद घालूया आणि व्यवस्थित असं परतून घेऊया एक मिनिट असं. आणि त्याच्यात आता आम्ही वाट वाटण घालूया. आता आम्ही वाटण हे पंधरा मिनिटं असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. त्याच्यात आम्ही पाटा वरवंट्याचं पाणी काढलेलं ते पण घालूया. पंधरा मिनिटं आम्ही हे वाटण असं परतलेलं आहे चुलीवर. ते आता बघा, ते तेल सुटलेलं आहे त्याला व्यवस्थित असं. आता त्याच्यात आम्ही हा मटकीचा स्टॉक काढून ठेवलेला ना, तो आता ओतूया त्याच्यात. आता त्याच्यात आम्ही चवीनुसार असं मीठ घालूया आणि आता आम्ही हे पंधरा मिनिटं असं उकळत ठेवूया. हे बघा, आमच्या रश्श्याला व्यवस्थित अशी तर्री आलेली आहे बघा. आता आम्ही उतरून घेऊया. चुलीवर एक अशी मातीची मडकी ठेवूया आणि ती अशी तापत ठेवूया. आम्हाला आता उसळ बनवायची आहे ना मटकीची. मडकी आमची तापलेली आहे, त्याच्यात आम्ही एक चमचा असं तेल घालूया. त्याच्यात एक चमचा अशी राई घालूया, एक कांदा बारीक चिरलेला घालूया आणि हिरवी मिरचीचे तुकडे घालूया दोन चमचे आणि व्यवस्थित असं दोन मिनिटं असं परतून घेऊया. त्याच्यात आता अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा कांदा लसूण मसाला घालूया, एक चमचा काश्मीरी मिरचीचा मसाला घालूया. त्याच्यात आम्ही शिजवून ठेवलेली मडकी घालूया, चवीनुसार मीठ घालूया. अगोदर आम्ही घातलेला, आता जरासच घालूया. ओली कोथिंबीर घालूया.
आता भाजी ही उतरून घेऊया. चुलीवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात आम्ही एक चमचा असं तेल घालूया. तेल आमचं तापलेलं आहे, त्याच्यात आम्ही एक चमचा अशी राई घालूया आणि पाव चमचा जिरं घालूया आणि कढीपत्ता घालूया आणि कांदा एक घालूया उभा चिरून ठेवलेला आणि हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया आणि अशी परतून घेऊया. आता कांदा मिरची व्यवस्थित अशी परतून झालेली आहे पाच मिनिटं. आता त्याच्यात आम्ही अर्धा चमचा हळद घालूया आणि मॅश करून ठेवलेला आता त्याच्यात बटाटा घालूया. आता अशी व्यवस्थित अशी परतून घेऊया भाजी. त्याच्यात थोडी कोथिंबीर घालूया, चवीनुसार थोडं मीठ घालूया. व्यवस्थित अशी एकजीव करून घेऊया. बटाट्याची भाजी आमची तयार झालेली आहे, ती आता आम्ही उतरून घेऊया. आता आम्ही मिसळीची प्लेटिंग करूया. पहिल्यांदा आम्ही अशी बटाट्याची भाजी घालूया, त्याच्यावर आम्ही मटकीची उसळ घालूया, त्याच्यावर आम्ही कटाची तर्री घालूया आणि आता फरसाण घालूया वर, ओली कोथिंबीर अशी घालूया, तर्री घालूया, बारीक चिरलेला असा कांदा घालूया, बाजूला असा दही ठेवूया, फरसाण ठेवूया आणि ही तर्री ठेवूया आणि त्याच्याबरोबर हे आम्ही स्लाइस ब्रेड ठेवूया. झाली ना आमची झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ. ही बघा आम्ही कोल्हापुरी झणझणीत अशी मिसळ बनवलेली आहे आणि ती आता मी तुम्हाला खाऊन दाखवते. त्याच्यात पहिल्यांदा मी लिंबू असं पिळते आणि त्याच्यात कांदा आणि कोथिंबीर अशी घालते. आम्ही ब्रेड घेतलेला आहे तो मी असा खाऊन दाखवते. बघा तुम्हाला, या खायला. छान झालेली आहे, झणझणीत झालेली आहे आणि कलर बघा आपण कसा छान आलेला आहे. आणि अशी तुम्ही मुद्दाम घरी ट्राय करा. हे बघा मी दही घेतलेलं आहे, असं हॉटेलमध्ये कोल्हापूरमध्ये देतात आणि फरसाण पण अशी देतात आणि तर्रीचा रस्सा असा देतात एक्स्ट्रा आणि हे असे चौकोनी हे ब्रेड देतात. आणि तसेच मी हे बघा ब्रेड घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला एक चमचा ही मिसळ अशी खाऊन दाखवते.
छानच झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशीच आम्ही एक नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.